म्हणींचे अर्थ. एकाच माळेचे मणी.
सगळे सारखे असणे.
दुरून डोंगर साजरे.
लांबून दोष दिसत नाही.
अंगापेक्षा बोंगा मोठा.
वस्तुस्थितीपेक्षा तेच अवडंबर मोठे.
कुंपणाचे शेत खाल्ले.
पहारेकऱ्याने चोरी केली.
बडा घर पोकळ वासा.
नावाप्रमाणे अंगात गुण नसणे.
दाम करी काम.
पैशाने बऱ्याच गोष्टी साध्य होतात.
नवी विटी नवे राज्य.
सगळीच परिस्थिती नवी असणे.
काळ्या दगडावरची रेष.
कधीही न बदलणारी गोष्ट.
करावे तसे भरावे.
जशी कृती आपण करू तसे आपण फळ भेटते.
उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग.
अतिशय उतावळेपणा करणे.
घरोघरी मातीच्या चुली.
सर्वसाधारण एकच परिस्थिती असणे.
इकडे आड तिकडे विहीर.
दोन्ही बाजूने अडचणीत सापडणे.
जसे करावे तसे भरावे.
जशी कृती तसे त्याचे आपल्याला फळ मिळते.
झाकली मूठ 1.25 लाखाची.
आपले दुर्गुण उघड करू नये.
बाप तसा बेटा, कुंभार तसा लोटा.
आई वडिलांप्रमाणे मुलांची वागणूक असते.
ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. उपकारकर्त्याच्या
उपकारकर्त्याच्या बाजूने
बोलावे.
बोलावे.
एक ना धड भाराभर चिंध्या.
एकाच वेळी अनेक गोष्ट केल्यास एकही गोष्ट चांगली होत नाही.
पळसाला पाने तीनच. सगळीकडे
सगळीकडे सारखी परिस्थिती असते.
अति तेथे माती. कोणत्याही
कोणत्याही गोष्टीचा अतिरेक केला कोणतीही गोष्ट साध्य होत नाही.
गर्वाचे घर खाली.
गर्वामुळे शेवटी फजिती होते.
कामापुरता मामा, ताकापुरती आजी.
गरजेपुरता गोड बोलणारा.
प्रयत्नांती परमेश्वर.
प्रयत्नांनी बऱ्याच गोष्टी असाध्य
साध्य
होतात.
कुत्र्याचे शेपूट वाकडे ते वाकडेच.